तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाची गाढ झोपली असावी, पण तसे नव्हते. तिने काही क्षणापूर्वीच अंग टाकले होते. बाजारात ती एक तासापूर्वी तर आली होती. आपल्या आजीबरोबर ती मोठ्या पहाटेच ठेक्याच्या वावरात गेली होती. तिच्या कमरेएवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंढ्या तिला बांधू लागली होती. सोनेगाव जवळच्या वावरात त्यावेळी कोणी चिटपाखरूही नव्हते. तिच्या आजीच्या सपासप चालणाऱ्या विळ्याचाच आवाज त्या शांततेचा भंग करत होता. मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी. चांगले दोन अडीच तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते. ते ओल्या गवताचे भारे डोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या. दोन अडीच मैल चालल्यावर कुठे अजनी जेलचे नाके दिसले अन अखेर बाजार. तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती.